राज्यात सर्वत्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचे बिगुल वाजले आहे. आजपासून खऱ्या अर्थाने नामनिर्देशन पत्र भरण्यास सुरुवात झाली आहे. याच पार्श्वभूमीवर बारामती नगर परिषदेने देखील नामनिर्देशन पत्र भरण्याची संपूर्ण तयारी केली आहे. याबाबत उमेदवारांना कुठलीही अडचण आल्यास तत्काळ त्यांनी प्रभागनिहाय कक्ष केले संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचं आवाहन देखील निवडणूक निर्णय अधिकारी पंकज भुसे यांनी केले आहे.
बारामती नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या नामनिर्देशन पत्र भरण्याच्या प्रक्रियेला आज सकाळी अकरा वाजून सुरुवात झालेली आहे. अ, नामनिर्देशन पत्र भरायला येणाऱ्या उमेदवारांसाठी या ठिकाणी आपण प्राथमिक तपासणी व मार्गदर्शन करण्यासाठी प्रभाग वाईज टेबल निश्चित केलेले आहेत व नगराध्यक्षांसाठी देखील एक टेबल निश्चित केलेला आहे. या ठिकाणी उमेदवार आपल्या काही शंका असतील तर त्या शंका टेबलवरील अधिकारी कर्मचाऱ्यांना विचारून त्या बाबतीत क्लेरिफिकेशन घेऊ शकतात किंवा आ, उमेदवारांनी स्वतःहून ऑनलाईन प्रक्रिया करून अर्ज भरून तपासणीसाठी प्रथम या टेबलवर द्यायचा आहे आणि त्या काही उणीव किंवा त्रुटी असतील तर त्याबाबत देखील संबंधित कर्मचारी यांच्याकडून उमेदवारांना माहिती प्राप्त होऊ शकते.
टाइम काय आहे?
व नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा आजपासून चालू झालेला आहे आणि ते पुढच्या शुक्रवारपर्यंत प्रक्रिया आहे. रविवारी शासकीय सुट्टी असल्याने त्यावेळी ते बंद राहणार आहे. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची वेळ ही सकाळी अकरा ते दुपारी तीन या वेळेपर्यंत आहे.